आज आपण डब्याला फरसबीची भाजी बनवली. त्यासाठी मी लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर सगळं घेतलं साहित्य. हे बघा, जिरं टाकलं, कढीपत्ता, लसूण आणि बारीक चिरलेला कांदा आणि एक छोटासा टमाटा. हे चांगलं लाल होईपर्यंत मी परतून घेणार आहे. आणि आता आपण बारीक चिरलेली फरसबी, हे बघा इथं फरसबी बारीक चिरून घेतली. हिरवीगार कवळी फरसबी होती. आता ही वाफेवरच बनवणार आहे. चांगली फरसबी होती ताजी. हळद टाकली, मिरची पावडर, काश्मीरी मिरची मसाला आणि धना पावडर, हे सगळं मसाले टाकून घेतले. आता परतून घेणार आहे सगळे. हे बघा, बऱ्यापैकी परतून घेतले आणि आता वाफेवरच होणार आहे ही भाजी. हिरवीगार भाजी होती, मस्त दिसते फरसबीची भाजी बघा. चवीपुरता मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. इकडे आपली भाजी झालेली आहे. आज डब्याला फरसबीची भाजी बनवली बघा, मस्त बऱ्यापैकी शिजली भाजी वाफेवर. आता प्लेटमध्ये काढून घेणार आहे. हे बघा, झाली आपली भाजी झणझणीत फरसबीची भाजी मस्त तयार.